काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला. ते एका कार्यक्रमानिमित्त अक्कलकोटला गेलेले होते आणि यावेळी शिवधर्म प्रतिष्ठान आणि भाजपा युवा मोर्चाच्या dipak kate आणि इतर लोकांनी त्यांना काळं फासलं. ही घटना नेमकी कशी घडली? प्रवीण दादांचं समाजासाठी नेमकं काय काम आहे? हा dipak kate नेमका कोण आहे आणि त्यानं प्रवीण दादांवर हल्ला का केला? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला. ते एका कार्यक्रमानिमित्त अक्कलकोटला गेलेले होते आणि त्यांच्यावर पाळत ठेवून भाजपा युवा मोर्चाचा पदाधिकारी असलेल्या दीपक काटेनं प्रवीण दादांवर हल्ला केला. पण हल्ला का झाला? तर प्रवीण दादा गायकवाड हे ज्या sambhaji brigade संघटनेचे अध्यक्ष आहेत त्या संघटनेचं नाव बदलावं असे हल्ले करणाऱ्यांची मागणी होती. का बदलायचं नाव? तर sambhaji brigade या नावात संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतो असं या लोकांचं म्हणणं होतं. म्हणजे संघटनेचं नाव हे संभाजी ब्रिगेडवरून छत्रपती sambhaji brigade किंवा धर्मवीर sambhaji brigade असं करावं असं या लोकांचं म्हणणं होतं. ही मागणी घेऊन ते याआधी सुद्धा प्रवीणदादांना भेटले होते. पण sambhaji brigade या संघटनेची धर्मादाय आयुक्तांकडे जी नोंद आहे ती बदलायला अडचणी आहेत, कारण छत्रपती sambhaji brigade किंवा धर्मवीर sambhaji brigade ही दोन्ही नावं ऑलरेडी धर्मादाय आयुक्तांकडे रजिस्टर्ड आहेत, त्यामुळे ते नाव बदलता येत नाही. आणि ही अडचण प्रवीणदादांनी ऑलरेडी या लोकांना सांगितली होती. आता ही कायदेशीर अडचण माहिती असून सुद्धा या लोकांनी प्रवीणदादांवर हल्ला केला. यावरून हल्ला करण्यासाठी संघटनेच्या नावाचं फक्त कारण पुढं केलं गेलंय हे आता आपल्याला स्पष्टपणे समजलं असेल. मग खरं कारण काय आहे? तर sambhaji brigade ही बहुजन समाजातील तरुणांना एकत्रित करून त्यांच्या डोक्यात फुले शाहू आंबेडकर यांचे विचार पेरण्याचं काम करते आणि त्यांच्या या कामामुळं स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चार तत्वांवर विश्वास ठेवणारी एक नवी पिढी तयार झाली आहे आणि या पिढीचा सामाजिक ऐक्यावर विश्वास आहे. त्यामुळं महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम दंगली आणि हिंदू मुस्लिमांमध्ये आधी जे संघर्ष व्हायचे त्याचं प्रमाण कमी झालं आहे आणि धर्माच्या आधारावर ध्रुवीकरण करण्याची इच्छा असणाऱ्या लोकांना दगड मारणारे हात आता मिळत नाही आहेत.
त्यामुळं काहीतरी कारण काढून हा एकतेचा विचार मांडणारी जी लोकं आहेत त्यांची मानहानी करण्याचा प्रकार सुरू झाला आहे. मग त्यात इंद्रजित सावंत सरांसोबत झालेला प्रकार असेल, ज्ञानेश महाराव सरांना त्यांच्या कार्यालयात घुसून माफी मागायला लावण्याचा प्रकार असेल किंवा आता प्रवीण दादांसोबत झालेला हा हल्ल्याचा प्रकार असेल, या सगळ्या गोष्टी ही मानहानी करण्याचाच भाग आहेत असं दिसतंय. आणि याला सत्तेचं पाठबळ आहे हे सुद्धा स्पष्ट आहे. कारण प्रशांत कोरटकर असेल किंवा प्रवीण दादांवर हल्ला करणारा dipak kate असेल, हे दोन्हीही भाजप नेत्यांशी जवळीक असलेले लोक आहेत. कोण आहे हा dipak kate? तर dipak kate हा स्वतःच्या चुलत भावाचा खून करणारा माणूस आहे, ज्याला यासाठी जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. सोबतच पुणे विमानतळावर त्याच्या बॅगमध्ये पिस्तूल सापडलं होतं. त्यासोबतच खंडणी असेल किंवा धमकावणं असेल, असे अनेक गुन्हे त्याच्यावर आहे. आणि या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसाला भाजपा युवा मोर्चाचा सचिव बनवलं गेलं आणि तो भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळेंचा निकटवर्ती आहे. प्रवीण दादांवर हल्ला झाल्यानंतर त्याला ज्यावेळी अटक करण्यात आली त्यानंतर त्याला त्रास देऊ नये यासाठी बावनकुळेंनी पोलिसांना फोन केला होता अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळं पूर्वनियोजित कट रचून हा हल्ला घडून आणला का असा सुद्धा संशय घ्यायला जागा आहे. आता एवढा भक्कम राजकीय पाठिंबा असल्यावर काटेवर काही कारवाई होईल ही अपेक्षा करणं हे सुद्धा मूर्खपणाचं आहे. कारण या प्रकरणात त्याच्यावर लावलेली कलमं ही सुद्धा अदखलपात्र आहेत. त्यामुळं त्याला लवकरात लवकर जामीन कसा मिळेल याचीच व्यवस्था सरकारनं करून ठेवली असं दिसतंय. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रवीण दादांवर जसा हल्ला झाला तसा हल्ला घडवून आणणं हे सोपं असतं, पण धर्माच्या नावावर दंगलीत दगड मारणाऱ्या मुलांच्या हातातले दगड काढून त्यांच्या डोक्यात फुले शाहू आंबेडकरांचे विचार घालणं आणि त्यांना उद्योग आणि व्यवसाय करायला विधायक मार्गाला लावणं हे अतिशय अवघड असतं. आणि ते अवघड काम प्रवीण दादा अनेक वर्षांपासून करतायत. राज्यातल्या विविध भागातल्या हजारो तरुणांना प्रवीण दादांनी व्यवसाय सुरू करून दिलेत आणि यातले अनेक तरुण आज विदेशात जाऊन व्यवसाय करताना दिसत आहेत. म्हणजे अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा हा विचार घेऊन काम करणारं प्रवीण दादांसारखं एक मोठं व्यक्तिमत्व या शाई टाकण्याच्या प्रकारानं खचून जाईल असं अजिबात नाही आहे. पण संभाजी ब्रिगेडचा इतिहास पाहता sambhaji brigade त्याला संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं उत्तर देईल एवढं मात्र नक्की आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल, या हल्ल्याबद्दल आणि भाजपच्या यामधल्या समावेशाबद्दल नेमकं काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.